जोरदार टाळ्यांनी आपण बावनकुळे साहेबांचं स्वागत करूया.
टेंभुर्णीचा आवाज दिल्लीला पोहोचला पाहिजे म्हणून एकदा जोरात जयघोष करूया. भारत माता की. जरा अशा नाही चालणार. नितीनजी आले आहेत, त्यांना ऊर्जा पाहिजे आहे, देशाला ऊर्जा पाहिजे आहे. दोन्ही हात जरा मुठा आवळून भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, श्रीराम जय जय श्रीराम, हर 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 हर. 7 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी, आपल्या नातेवाईकांनी, आपल्या आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या 100-200 घरी जाऊन या सर्वांनी आणि आपल्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट नंबर असतील त्या सर्व मोबाईलवर कॉन्टॅक्ट करून 7 तारखेला रणजित निंबाळकरजी यांच्या कमळ चिन्हावर मतदान करून महायुतीला आपण विजयी कराल असे आवाहन करण्याकरता या ठिकाणी माननीय देशाचे नेते माननीय नितीनजी आले आहेत. एकदा जोरात टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करूया. जोरात टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करूया. माननीय, आपल्या सर्वांना माहित आहे, काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत, टेंभुर्णी ते सोलापूरपर्यंत, टेंभुर्णीपासून नागपूरपर्यंत या संपूर्ण देशामध्ये मोदीजींच्या मंत्रिमंडळातील एक रत्न म्हणून महाराष्ट्र आणि देशाच्या विकासाकरता माननीय नितीनजी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता आणि आपल्या सर्वांचे मतं निंबाळकरजींना मिळण्याकरता नितीनजी विनंती करायला आले आहे. नितीनजींनी या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठं परिवर्तन केलं आहे. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे या महाराष्ट्राच्या विकासाकरता राज्याचे मंत्री म्हणून आणि आता केंद्रात मंत्री म्हणून मागच्या 10 वर्षात कसं परिवर्तन झालं माननीय नितीनजी मांडणार आहेत. पण बंधूंनो, खरं तर मागच्या वेळी जेव्हा तुम्ही रणजित निंबाळकरजी यांना निवडून दिलं, मोदीजी प्रधानमंत्री झाले, या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, पक्षाचा अध्यक्ष म्हणून जेव्हा मी रणजित निंबाळकरांची 5 वर्ष ज्या पद्धतीने काम केलं आहे, रणजित निंबाळकरनी एक चांगला संसदपटू म्हणून या माढा लोकसभेमध्ये सोलापूर जिल्ह्याकरता, पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाकरता अनेक विषयावर 405 प्रश्न देशाच्या लोकसभेत मांडण्याचा प्रयत्न केला. 405 प्रश्नावर माननीय रणजित निंबाळकर यांनी चर्चा केली. 26 चर्चावर भाग घेतला. 3 खाजगी विधेयकं मांडली. या भागात पाणीदार खासदार म्हणून या ठिकाणी पाणी आणण्याकरता 3 खाजगी विधेयकं मांडण्यात आली. आणि जेव्हा एखादा खासदार किंवा आमदार निवडून येतो तर आमदार महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये आणि खासदार संसदेमध्ये आपले प्रश्न मांडणारा एक मजबूत खासदार जर असेल तर देशाचं सरकार त्या ठिकाणी लक्ष टाकतं. नितीनजी लक्ष टाकतात. जोपर्यंत खासदार आपली बाजू मांडत नाही तोपर्यंत लोकसभेच्या या सभागृहातनं न्याय मिळत नाही. बंधूंनो, या ठिकाणी परवा मला शरद पवार साहेबांनी या पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक सभेतनं विचारलं, मोदीजीच्या सरकारने काय केलं, मोदीच्या सरकारने आमचे मतं घेतले, काय केलं. बंधूंनो, टेंभुर्णीच्या सभेतनं मी शरद पवार साहेबांना सांगू इच्छितो, पवार साहेब तुम्ही अनेक वर्ष सरकारमध्ये होते, अनेक वर्ष कृषी मंत्री होते, अनेक वर्ष या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, अनेक वर्ष देशाच्या सरकारमध्ये तुम्ही राहिले, पण खऱ्या अर्थाने 55 55 वर्ष सरकार तुम्ही चालवले. या ठिकाणी तुमचे प्रधानमंत्री म्हणायचे तेव्हा 55 वर्ष सरकार चालवून प्रधानमंत्री राजीव गांधी म्हणायचे, दिल्लीवरनं 1 रुपया पाठवला, तुम्हीच भ्रष्टाचार कबूल केला, दिल्लीतनं 1 रुपया पाठवला, राजीव गांधी म्हणायचे, पवार साहेब तुम्ही होते, राजीव गांधींनी म्हटलं 1 रुपया पाठवला तर टेंभुर्णीला फक्त 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे काँग्रेसचे चिट्टे बिट्टे खाऊन टाकतात, हे तुम्ही कबूल केलं होतं. पण मोदीजीला तुम्ही एक मत दिलं, माननीय रणजित निंबाळकरांना एक मत दिलं, मोदीचं सरकार आलं. आता सरकार असं आलं आहे मोदीजींचं, ज्या सरकारमध्ये नितीनजी आहेत, दिल्लीवरनं 1 रुपया निघाला तर टेंभुर्णीमध्ये पूर्ण 1 रुपया पोहोचतो. हे कमळाच्या मताचं मतदान आहे, हे महायुतीचं सरकार आहे. बंधूंनो, काँग्रेसनी गरिबी हटावचा नारा दिला, 55 वर्ष 55 वर्ष मतं शरद पवार साहेब घेतलीत, पण कधी गरिबी हटवली नाही. कधी 8 कलमी कार्यक्रम दिला, कधी 12 कलमी दिला, कधी 20 कलमी दिला, कधी 25 कलमी दिला. कलमा कलमा वाढत गेल्या, लोकांना गरिबी हटावचा नारा दिला, पण गरिबी हटवण्याचं काम झालं नाही. एक मत तुम्ही रणजित निंबाळकरला दिलं, मोदीजी प्रधानमंत्री झाले, या देशातल्या 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीच्या सरकारने केलं, मोदींच्या सरकारने केलं. काँग्रेसच्या काळामध्ये नितीनजी खूप भांडायचे, नितीनजी विधानमंडळात भांडायचे, देशात भांडायचे.
काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये 36 मोठे घोटाळे झाले. पाताळात घोटाळा झाला, आकाशात घोटाळा झाला, अनेक घोटाळे झाले, चारा घोटाळा झाला, तांदूळ घोटाळा झाला. 36 घोटाळ्याचे नाव वाचून दाखवता येईल, कारण नितीनजीला बोलायचं आहे. मी तर घोटाळ्याची यादी घेऊन आलो आहे. या देशामध्ये 86 लाख कोटी रुपयाचे भ्रष्टाचार झाले, 86 लाख कोटी भ्रष्टाचार झाले. टेंभुर्णीचे, सोलापूरच्या जनतेचे 86 लाख कोटी रुपये भ्रष्टाचारामध्ये गेले. पण मोदीजी आले, रणजित निंबाळकरजीला मत दिलं, मोदीजी आले आणि बघा, या देशामध्ये कोणी माईचा लाल नाही आहे की मोदीच्या सरकारवर भ्रष्टाचाराचा आरोप करू शकतं. एकही माईचा लाल नाही आहे, एकही माईचा लाल नाही आहे. बंधूंनो, खऱ्या अर्थाने 55-55 वर्ष काँग्रेसने सांगितलं आम्ही गरिबांना रेशन देऊ, गरिबांना आरोग्य देऊ, काही दिलं नाही 55 वर्ष. पवार साहेब तुम्ही सरकारमध्ये होते, पण मोदीचं सरकार आलं, या देशातल्या 80 कोटी लोकांना रेशन देण्याचं काम मोदीजी सरकारने केलं. बंधूंनो, आजही या महिन्यातही जनतेला रेशनच्या दुकानातलं मोफत रेशन मिळतं. आणि माननीय मोदीजींनी ठरवलं, जेव्हा 14 एप्रिलला नितीनजी जाहीरनामा आला, त्या जाहीरनाम्यामध्ये 14 एप्रिलला बाबासाहेब आंबेडकरच्या जयंती या दिवशी मोदीजींनी विकसित भारताचा जाहीरनामा दिला. मोदीजींनी विकसित भारताचा जाहीरनामा देताना पुन्हा एकदा वचन दिलं आहे की 7 तारखेचं कमळाचं मत म्हणजे पुढचे 5 वर्ष गरीब लोकांना रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन देणारं मत आहे. 5 वर्ष पुढच्या काळात मोफत रेशन मिळणार आहे. बंधूंनो, मोदीजींनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली. या देशातल्या 22 कोटी लोकांना, या देशातल्या 22 कोटी लोकांना असं आयुष्यमान भारतचं कार्ड दिलं. अरे नितीनजी ते बघा तुम्ही युट्यूबवर, त्यांनी तर लाखो लोकांना खऱ्या अर्थाने जीवनदान दिलं. कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी लोकांची सेवा केली, रणजित निंबाळकरांनी सेवा केली, बबनरावनी शिंदेजींनी सेवा केली. या ठिकाणी व्यासपीठावरच्या सर्व नेत्याचे नाव मी घेऊ शकलो नाही, पण बबनराव शिंदे सारखे उत्कृष्ट आमदार, ज्याने मी मंत्री असताना, मला आठवतं मी मंत्री असताना, त्याच्यापूर्वी तर मी आमदार होतो, बबनराव सरकारमध्ये होते, मी सुद्धा 18 वर्ष विधिमंडळात आहे, पण मी बबनराव सारखा आमदार बघितला. मी ऊर्जा मंत्री असताना माझ्या मंत्रालयामध्ये येऊन या भागातला एकही प्रश्न बबनरावनी शिल्लक ठेवला नाही, बबनरावनी शिल्लक ठेवला नाही. मंत्रालयाचे 7 मजले बबनराव रात्रंदिवस फिरायचे, आताही फिरले, आताही फिरतात. या वयातही त्यांनी आपल्या मतदारसंघाकरता, या माढाकरता, या सोलापूर जिल्ह्याकरता, पश्चिम महाराष्ट्राकरता, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याकरता अनेक कामं त्या ठिकाणी केले. बंधूंनो, बबनराव सारखा सच्चा इमानदार, आणि कधी कधी तर मला वाईट वाटायचं, बबनराव फाईल घेऊन यायचे, को जनरेशनची फाईल, ही फाईल, ती फाईल.
तर मी कधी खुर्चीवर बसून सही केली नाही बबनरावच्या कागदावर. मी जेव्हा जेव्हा बबनराव आले तेव्हा खुर्चीवर उभा राहून सही केली. इतका सन्मान बबनरावच्या त्या काळामध्ये करण्याचं काम देवेंद्रजीच्या आणि आमच्या सरकारमध्ये झालं. बबनरावनी आपल्या भागाच्या विकासाकरता या ठिकाणी काम केलं. परवा या ठिकाणी मला जास्त वेळ घ्यायचा नाहीये, पण पवार साहेब, माननीय मोदीचं सरकार आलं, या महाराष्ट्राला काय दिलं जर तुम्ही विचारता, महाराष्ट्रामध्ये 6 कोटी 56 लाख लोकांना अन्न सुरक्षा अभियानाचा लाभ मिळतो आहे. महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 94 लाख लोकांना आयुष्यमान भारतचा कार्ड मिळालं. 1 कोटी 4 लाख लोकांना 12,000 रुपये शेतकरी सन्मान योजनेचे मिळाले. 20,64,000 लोकांना प्रधानमंत्री किसान आवास योजनेतनं त्या ठिकाणी घरकुलं मिळण्याचं काम झालं. आणि अजूनही या राज्यामध्ये 80 लाख नवीन घरकुलं मंजूर झाले, जे घरकुलं माढ्याच्या गरीब माणसाला मिळणार आहेत. याकरता माननीय मोदी सरकारने काम केलं. 70,15,000 घरांना घरी शौचालय नव्हतं, आमच्या आया बहिणी रस्त्यावर बसायच्या. या महाराष्ट्रामध्ये 70 लाख आणि देशामध्ये 11 कोटी लोकांना शौचालय देण्याचं काम मोदी सरकारने केलं. कधी पवार साहेब तुम्ही हा विचार केला नाही, पण मोदी सरकारने विचार केला. 72,07,000 लोकांना घरी पिण्याच्या पाण्याचं नळ केंद्र सरकारकडनं मिळालं. 66 लाख लोकांना दीनदयाल अंत्योदय योजनेचे लाभ मिळाले. 1 कोटी 39 लोकांना कामगारांना 27 प्रकारच्या योजनेचा लाभ केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आला. या ठिकाणी नितीनजी, तुम्ही अटलजीच्या काळामध्ये जी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना केली होती त्या काळामध्ये आणि मोदींच्या सरकारमध्ये 5716 किलोमीटरचे प्रधानमंत्री आवास योजनेचे रस्ते झाले. 47 लाख लोकांना राष्ट्रीय सामाजिक अर्थसहाय्य योजनेचा लाभ झाला. 12,02,000 लोकांना प्रधानमंत्री कौशल्य योजनेचा लाभ झाला. 1 कोटी 34 लाख लोकांना प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना मिळाली. 31,000 गावं स्वामित्व योजनेत आले. आता पवार साहेब तुम्ही सांगा, तुमचे 10 वर्ष मनमोहन सिंग सरकारचे गेले, तुम्ही मंत्री होतात, तुम्ही सांगू शकता का माढ्यामध्ये येऊन, तुम्ही सांगू शकता का टेंभुर्णीमध्ये येऊन? मी तर महाराष्ट्राचा अर्धाच आराखडा मागितलाय, मांडला आहे. 45 योजनातनं लाखो गरीब लोकांना फायदा झाला आहे. आणि बंधूंनो, जर विकासाचा मुद्दा आला तर या ठिकाणी सांगावं लागेल, रणजित निंबाळकरला मत दिलं, मोदींचं सरकार आलं, नितीनजी मंत्री झाले. या देशामध्ये मागच्या मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये विचार केला, 10 वर्ष, 10 वर्ष मनमोहन सिंग सरकारमध्ये 1,91,000 कोटी रुपये फक्त मिळाले. पण मोदीजीच्या सरकारने महाराष्ट्राला 10 लाख कोटी रुपयाचा वर निधी दिला. 10 लाख कोटी रुपये आज महाराष्ट्राला देण्याचं काम मोदी सरकारने केलं. बंधूंनो, या ठिकाणी एक मत जेव्हा आपण घेतो तेव्हा मताचं दान घेऊन पळून जाणारे लोक नाही आहेत. रणजित निंबाळकर मताचं दान घेऊन कधीच पळू शकत नाही. रणजित निंबाळकर मताचं कर्ज मागतोय. मताचं कर्ज इमानदारीनं 5 वर्ष काम करून सोडण्याची भूमिका मोदीजींनी, रणजित निंबाळकरांनी मांडली आहे. काँग्रेस पार्टीने सत्तेपासनं पैसा आणि पैशापासनं सत्ता मिळवली. बंधूंनो, मोदीजींनी सबका साथ सबका विकास धोरण स्वीकारलं. खरं तर या देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती, नितीनजी यावर खूप बोलले, आम्ही जास्त बोलणार नाही. या देशातलं संपूर्ण सोनं गहाण ठेवण्याचं पवार साहेब तुमच्या सरकारने काम केलं होतं. पण मोदीजी आले, रणजित निंबाळकरला एक मत दिलं, मोदीजी आले, मोदीजींनी 11व्या नंबरचा भारत 5व्या नंबरवर आणण्याचं काम मोदीजींनी केलं, माननीय मोदीजींनी केलं. आणि आता 7 तारखेचं मत जे आहे, मोदीजींनी विकसित भारताचा वचननामा दिलाय. आपण इथनं गेल्यावर 14 तारखेला मोदीजींनी जो वचननामा दिला तो वचननामा एकदा बघून घ्या. शेवटी 24 आणि 29 मध्ये या देशामध्ये काय परिवर्तन होणार आहे, रणजित निंबाळकराचे एक मत काय करणार आहे, तर मोदीजींनी बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती या दिवशी जो वचननामा दिला तुमच्या सर्व व्हॉट्सअपवर पाठवला आहे, प्रत्येकाच्या घरी पोहोचला आहे. या वचननाम्यामध्ये या देशामध्ये पुन्हा एकदा पुढचे 5 वर्ष, 7 तारखेचं मत म्हणजे पुढचे 5 वर्ष गरीब लोकांना रेशन देणारं मत राहणार आहे. 7 तारखेचं मत म्हणजे गरिबासाठी 4 कोटी लोकांना नवीन घरं मिळणार आहे. 7 तारखेचं कमळाचं मत म्हणजे या ठिकाणी 3 कोटी लखपती दिदी करणारं मत आहे. 7 तारखेचं मत म्हणजे 70 लाख 70 वर्षाच्या वरच्या लोकांना संपूर्ण फ्री औषधी देण्याचं मत आहे. या ठिकाणी 7 तारखेचं मत म्हणजे मोदीजींनी अशी योजना या ठिकाणी वचननामा दिला आहे, तुमच्या 1 कोटी घरावर, या देशातल्या 1 कोटी घरावर असं सूर्यघर लागणार आहे, जे सूर्यघर लागल्यानंतर केंद्र सरकारच्या योजनेतनं सूर्यघर 300 युनिट मध्यमवर्गीय गरीब शेतकऱ्यांना जे सूर्यघर मिळणार आहे, पुढच्या 15 वर्ष तुमच्या घरी इलेक्ट्रिकचं बिल येणार नाही, इलेक्ट्रिकचं बिल येणार नाही, असं सूर्यघर मोदीजींच्या नवीन सरकारमध्ये मिळणार आहे. बंधूंनो, मोदीजींनी विकसित भारताचा त्या ठिकाणी जाहीरनामा दिला आहे. मी तुम्हाला विनंती करतो, हा जो जाहीरनामा आहे, नितीनजी बसले आहे, पुढचे 40,000 नवीन रस्ते, किलोमीटरचे नवीन रस्ते बांधणारा जाहीरनामा आहे. काँग्रेसचा जाहीरनामा, काँग्रेसच्या जाहीरनामामध्ये एक जर विषय तुम्ही वाचला तर तुम्ही डोक्यावर हात ठेवाल. राहुल गांधींनी जाहीरनामा दिला, त्या जाहीरनाम्यामध्ये असं म्हटलं आहे, मोदीजींचा जाहीरनामा बघा विकसित भारताचा आहे, पण राहुल गांधीचा जाहीरनामा विशिष्ट लोकांना, विशिष्ट समाजाला त्यांना आवडतं भोजन देण्याकरता आमचं सरकार काम करेल. अरे राहुल गांधी, तुमचं सरकार तर येणारच नाहीये, पण जाहीरनाम्यामध्ये काय लिहिलं की आमचं सरकार आल्यानंतर विशिष्ट समाजाला, विशिष्ट लोकांना विशेष जेवण देण्याकरता आमचं सरकार काम करेल. तुम्हाला हे मान्य आहे का?
ना टेंभुर्णीच्या लोकांना समजलं का मी काय बोलतोय? समाजाला, विशिष्ट समाजाला विशेष जेवण म्हणजे या देशामध्ये मोदी सरकारने जो गोहत्या बंदीचा कायदा आणला, राहुल गांधीचं सरकार हा कायदा हटवण्याकरता निर्णय करणार आहे. तुम्हाला गोहत्या बंदीचा कायदा मान्य, गोहत्या बंदी उठवली पाहिजे का? अरे जोरात सांगा, टेंभुर्णीच्या जनतेने दोन्ही हात वर करून सांगा, गोहत्या बंदी उठवली पाहिजे का? बंधूंनो, राहुल गांधीचा जाहीरनामा गोहत्या बंदी उठवण्याचा निर्णय करणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, 7 तारखेला प्रचंड बहुमताने या ठिकाणी माननीय रणजित निंबाळकरजींना महायुतीच्या, आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे, आपले RPIचे, शिवसेनेचे, भाजपाचे, 13 पक्षाच्या युतीचे माननीय रणजित निंबाळकरजी यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि ज्यांनी सनसटी निर्माण केली आहे, या मतदारसंघात सनसटी निर्माण केली आहे. विदर्भात काही दिवा लागला नाही, उत्तर महाराष्ट्रात काही दिवा लागला नाही, पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व मतदारसंघात दिवा लागत नाही, पण माढ्यामध्ये सनसटी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आहे. मला विश्वास आहे टेंभुर्णीच्या जनतेवर. बबन दादा, तुमच्या नेतृत्वामध्ये जेवढा लीड आतापर्यंत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला मिळाला नाही, तेवढी मतं मिळाल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास बबन दादा आणि आपल्या सर्वांवर आहे. आपण सर्वांनी 7 तारखेला प्रचंड बहुमताने माननीय रणजित दादाला निंबाळकरांना विजयी करावं अशी विनंती मी आपल्याला करतो आणि नितीनजीला विनंती करतो, ते आपल्याला संबोधित करतील.
धन्यवाद. आणि यानंतर मराठी माणसाचं दिल्लीतलं हक्काचं गाव आणि हक्काचं नाव नामदार नितीनजी गडकरी साहेब, जोरदार टाळ्यांनी स्वागत.